मित्रांनो, सर्वांना रामराम. मी amol kolekar patil. चौदा फेब्रुवारीला valentain day असतो, त्याच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. व्हिडीओ पूर्ण ऐका आणि पूर्ण पहा. चौदा फेब्रुवारीला valentain day असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी साजरा करावा, पण माझं त्याबद्दल काही दुमत नाही. फक्त चौदा फेब्रुवारीला valentain day साजरा करण्याच्या अगोदर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की चौदा फेब्रुवारीलाच आपल्या चव्वेचाळीस भारतीय जवानांनी बलिदान दिलं होतं. त्यातल्या कित्येक जवानांच्या मुलांनी, म्हणजे मुली असतील घरी वगैरे, त्यांनी पप्पा मला चॉकलेट घेऊन येतील म्हणून वाट बघत बसले असेल. कित्येक जणांनी आपल्या आईवडिलांना प्रॉमिस केलं असेल की मी चौदा मी जिवंतपणे सुखरूपपणे आपल्या घरी येईल, आपल्या परिवारामध्ये सामील होईल. कित्येक जणांच्या बायका माझा नवरा आल्या घरी आल्यानंतर मला मिठी मारता येईल म्हणून हग डेची हग करता येईल ह्याची वाट बघत बसली असेल. कित्येक जणांचे परिवार उद्ध्वस्त झाले त्या दिवशी. तुम्ही साजरा करण्याच्या करा, बिंदास करा, पण त्याच्या आधी आमच्या भारतीय जवानांचं बलिदान विसरू नका, त्या तेही लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर काय वाटलं तर साजरा करा. जय शिवराय.